बुचाच्या फुलं सगळे गोळा केले. घेऊन आलोय आम्ही घरून गजानन महाराजांसाठी. काय त्यामुळे मला तिथे बसताच येत नाही. काय वय? हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. काल दसरा झाला आणि दसऱ्याचा तुम्ही व्लॉग तर बघितला आहे आणि आज आम्ही स्पेशल चाललेलो आहेत बाहेर भूर आणि बरेच दिवस झाले आम्ही गेलेलो नव्हतो. सो आम्ही सगळेजण जातो. शंभूला अगदी झोपेतनं उठवलं आहे आणि त्याला नेतोय. सो चला आता तुम्हाला तयारी तर झालेली आहे, लवकर निघायचं होतं पण शंभू झोपला होता त्यामुळे आम्ही काही घाई केली नाही. तर चला, सो चला तुम्ही पण माझ्यासोबत चला. आवली कुलूप लावते. शंभू राणी चट्टे ना, ऐ बू चट्टे ना, मी बसू का? चला आजोबा बसलेले आहे, आजी बसण्याच्या तयारीत आहे आणि मी पण बसून जाते. आणि आम्ही निघालेलो आहोत shegaonला जायला. आज लवकर उठलो होतो, सगळेजण तयारी झालेली आहे आणि आम्ही जातो shegaonला. आणि आजीचं शोधणं काय चाललंय माहिती का? वेफर्स, चिवडा हे सगळं आजीने आठवणीने घेऊन ठेवलं होतं.
आजीने नाही, अबोलीने सांगितलं होतं घ्यायला.
हो का? बरं बरं,
बरं घेतलं पण
मी फक्त खाते बाबा, मी असं काही डोक्यात नाही. हा हे होतं की आपण म्हणू आईला की आई आपण वेफर्स घेऊ म्हणून सोबत आणले होते, उपवास होता आमचा तर आणले होते.
अगं त्याचा लाडू दे, लाडू.
सो चला होत घे. आणि शंभू राजांचा चाललाय राजगिरा लाडू, त्याला फार आवडतो सध्या राजगिरा लाडू. आणि मी खाते बटाट्याचे वेफर्स, केळीचे वेफर्स. लाडू देऊ का? घे घे लाडू का? शंभूला आमचा लाडू आवडतो, राजगिऱ्याचा लाडू.
हे नभा आहे ना, हे लय खराब राजगिरा मस्त.
हा हो.
आजा आजा.
सुरा आपली तर पेटपूजा सुरू झालेली आहे, पण आपल्याबरोबर गाडीची करणं गरजेचं असतं ना. सो आम्ही मध्येच थांबलो होतो पेट्रोल डिझेल भरायला, पेट्रोल. सो मस्त वाटतंय, सकाळचं ऊन कोवळं ऊन आहे त्यामुळे बरं वाटतंय. हेच जर 10-11चं ऊन असेल ना, फार डेंजर. आले का राजे? बघा बाहेर आले. फ्लँकिस कसे देतात ले? कसे देतात फ्लँकिस? आले वा.
शंभूचे रसगुल्ला कुठे? रसगुल्ला मी शिकवलेला रसगुल्ला.
नाही रसगुल्ला कुठे हाताने कुठे सांगितलंय?
हा, शंभूचे गाल म्हणजे असतात रसगुल्ला.
हा आले बाप.
बरं झालं गाडी थांबलोय आपण, म्हणजे पंचर तरी काढणं होऊन जाईल. चांगला मोठा खिळा घुसला होता. कुठे येतो? हे पहा, एवढा मोठा घुसून गेला होता.
हे बा यांचे फोटोशूट चालू आहे, मजा मस्ती चालू आहे. अर्धा रस्ता पार झालेला आहे आमचा, वरणगावच्या पुढे आलेलो आहे आम्ही. आता shegaon जातोय आज. अचानक भयानक नेहमीप्रमाणे ठरलेलं आहे.
हम्मा बघ ना, हम्मासाठी गाडी थांबवावी लागली.
किती अम्मा आहे पाहिला का?
गाडी अम्मा बघायला थांबवली आहे तुला.
अख्खा रस्ता भरलाय.
चला रांगेत चला.
शंभू कोण आहे? कोण आहे शंभू? आबू.
शंभूला आबू पाहायचा त्याच्यामध्ये.
आबू समोर आहे आणि हे कोण आहे?
अम्मा. हे अम्मा, अम्मा कुठे अम्मा?
हम्मा.
पण त्याला तो आबूच पाहायचा आहे.
तो तो आबूच पाहायचा आहे, तो पुढे पळतोय तो. shegaonला पोहोचलेलो आहे आणि मागे मस्तपैकी झोपा चाललेल्या आहेत, सगळ्यांच्या झोपा चाललेल्या आहेत, आईपासून आबोलीपासून. शंभू आमचा झोपलेला आहे, काजल झोपली आहे.
shegaon ला आली.
चला shegaon आलं शंभू, चला उठा. किती वेळ झोपता आता? लवकर उठल्या सकाळी, त्यामुळे सगळे डाराडूर झोपले होते. आलं shegaon.
नाही कोणी नाही येते बेटा, कोणी नाही. आजी आली बघ. आम्ही आलेलो आहे shegaonला.
दार नको लावू त्याचं बोटेमध्ये.
आली ना. चला चला चला. कसं चालता येतंय मग टुमुक टुमुक. माऊ कुठे गेली? आली. मजा आली ना आज? खेळा खेळा, जागा मोकळीच आहे आणि जागा मोकळीच आहे तुझ्यासाठी. हा लावते सँडल, लावते भैया, सँडल लावू दे, सँडल नाही काढायची. हा खेळा. ए पा, ए पा, ये ये ये, पप्पाला पकडा. आले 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 आले, पकड पकड पकड. आले, लाडू पडला. हळूहळू. हो असं लागलं. ठीक आहे ठीक आहे, ये पप्पाला पकड. आले आले. <laughs> त्याची मोकळी जागा आहे खेळायला. काहीच आम्ही shegaonला आलेलो आहोत. शंभूला केव्हाच गाडीमध्ये डांबून ठेवलं होतं ना, मांडीवर होता, त्यामुळे आता मोकळी जागा मिळाली तर छान खेळणं चालणं चाललंय, पकडापकडी पप्पासोबत. आली का म्हणू? अगदी अगदी 2 तासात आम्ही shegaonला येऊन गेलेलो आहे.
काही नाही होत, उभं राहा, राहा उभा.
पप्पा गेले आहे रूम घ्यायला, तोपर्यंत आम्ही म्हटलं इथे सावलीत थांबतो आणि शंभूच्या लीला बघतोय सगळेजण. चला shegaonला आलोय. शंभूराजाने छान टोपी राहू दिलेली आहे.
ये shegaonला आलोय. ये
गाडीत आम्ही मस्त झोप काढून घेतली आणि आता आलोय मंदिराजवळ आणि शंभूसाठी खेळणे बघून ठेवले आम्ही, म्हटलं घरी जाताना घेऊया. चला आजी आजोबा आणि हे सगळेजण मागे आहेत. आलोय आम्ही मंदिरात. बारीकरावांना आमच्या जागा असते मोकळी, त्यामुळे खेळायला मस्त वाटतं. शेवटी असं डांबून धरावं लागतं त्याला. थोडं तोंडाला पाणी लावायचंय बरं का या बाळाच्या आपल्या. धुतले का पाय? भाऊचे पण पाय धुवून द्या.
हा भाऊ पाय धुवा. हे पाय पाय नळ पा कसा धरून ठेवला आहे. घरी पण असा त्रास देतो तो, कपडे ओले करून ठेवतो. हो धुतले म्हणा आजीला.
चला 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 चला, आता दर्शनाला जायचंय.
बबलू चला गजानन महाराजांच्या दर्शनाला आले का? आजी आजोबा आले का? आले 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 आले, सगळे आले. चला 20 मिनिटात लिहिलंय, 20 मिनिटाच्या आत आपलं दर्शन होऊन जाईल. रांगेमध्ये लागायचं, या गर्दीत उभं राहणं म्हणजे मजाच मजा होती. घेऊन आलोय आम्ही घरून गजानन महाराजांसाठी. काय म्हटलं?
राहू दे तुझ्याकडे.
हो सध्या माझ्याचकडे. आजा कालच दसरा झाला आणि आम्ही मग आईने सोनं आणून ठेवलं. मी आणि आपली आमचा देव घेऊन आम्ही येत होतो.
नाटक काहीतरी आहे.
पण या बारीक सारी गोष्टी आई बरोबर लक्षात ठेवत होता.
थांब थांब.
कुठे आहे सोनं हातातलं? मी पण धरून ठेवलंय. हो ना, म्हणून आणलंय आईने बरोबर आठवण ठेवून सोनं आणलं होतं महाराजांसाठी. कशा कशा
हो, कसं करायचं कसं करायचं बाबा
आवय शंभू जय म्हणा, जय आजय नाही नुसतं जय म्हणायचं. शंभू Gajanan Maharaj ki Jai म्हणा. आजय मस्ती आली, मोठी आली, मोठी आली आहे गुंडाराज. तीर्थ घ्या, शंभूला पण द्या. चला आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. घरी नाही, अजून आमचं सगळं बाकी आहे. सो चला आता दर्शन झालंय, आता निघतो इथून. खूप ऊन आहे इथे, विदर्भात ऊन असतंच आणि इथे खूप ऊन आहे.
काहीच दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आलोय प्रसाद
चला शिरा
आणि काजल
घ्यायला जेवण करायसाठी. लोणचं, शिरा मला एक द्याल.
ठीक आहे.
भात असतो, वरण असतं, चवळीची उसळ, बटाट्याची भाजी, पोळी असा आता स्वयंपाक असतो. आणि आज जेवायला बसले आता सगळेजण.
वा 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 वा,
चला आमचं जेवण झालेले आहे आणि आता आम्ही जातोय गाडीजवळ.
नाही सीताफळ
आम्हाला आमचं सामान न्यायचं आहे. नाही
उष्णतेमध्ये सीताफळ खराब होतील, ते संपवले पाहिजे. आपली जबाबदारी आहे ती,
हो, घरून सीताफळ आणलेत ना आमच्या, भरपूर आणलेत, भरपूर सीताफळ.
आपल्या जबाबदारीवरती आणले आपण, आपण संपवले पाहिजे ते.
हो, फक्त निवास 5 मध्येच रूम घेतलेली आहे. चला आम्ही आलोय आता तिघ जण सामान घ्यायला.
भयंकर ऊन आहे इथे.
विदर्भात ऊन असतात अगं बाई. आम्ही रूम मध्ये आलेलो आहे आणि शंभूने पराक्रम केला. आम्ही बाथरूम मध्ये गेलेले असताच
नाही नाही, केस नाही खायचे, नाही नाही.
शंभूने बाहेरून कडी लावून घेतलेली होती. म्हणजे इथली कडी इतक्या खाली होती की शंभूचा सहज हात पुरेल. ए शंभू, शंभूचा सहज हात पुरेल इतकी खाली होती की, आणि शंभूने मस्त कडी लावून घेतली. आणि मी आतून आवाज देते, अरे दार उघडा रे, दार उघडा रे. काय रे बाई, कडी लावता येते पण उघडता आली नाही शंभूला.
उघडली पण होती.
नाही हो का, यानेच उघडली पण म्हणे.
अगं इझी इझी ती.
शंभूचा हात पुरायला लागलाय आणि शंभूने अक्षरशः कडी लावून घेतली. शंभू, आजी कशी बाहेर येईल? हो थांबा, आजी कडी लावली आहे नातवाने, उघडलं. आजी कशी काय बाहेर येईल आपली? कोंडून दिलं तू आजीला?
असं एकटं ठेवून तर खरंच नाही काम रे भाऊ तुझं.
नाही ना, कोंडून द्यायचा आणि उघडता येत नाही आणि अगदी त्याच्या उंचीलाच झाली आहे. सो गाईज, आम्ही आलेलो आहेत खाली. म्हटलं नाश्ता तर नाही पण दूध किंवा आई पप्पा चहा घेतील तर आहे. सो आम्ही तिघच जण आलो आहे आणि 3:30 आमचा भाऊ. आणि तिथे ना ते बुचाचे फुलं नसतात का, खूप सुंदर वास येतो त्या फुलांचा. ते बुचाचे फुलं सकाळी आल्या आल्या मी त्या माऊलींना विचारलं, माऊली याचं नाव काय? एक तर मला नाव आठवत नाही आणि फुलांचा सुंदर वास आला. याचे छान वेण्या घालतात, इतकं सुंदर वास असतो ना. मला हे फुलं खूप आवडलेत. की फुलं वेचली आहेत. आता यातली काही आईंना देईन लावायला आणि काही मी पण लावते. आता आम्ही आलेलो आहे नाश्ता आणि चहाच्या ठिकाणी आणि म्हटल्याप्रमाणे बघा बुचाची इतकी फुलं मी तोडून आणली आहे. मस्त वास आहे फुलं बघ. वाव, खूप छान आहे. वास घेतो डोक्याला लावायचं, डोक्याला. हे बघ, वास घे, वास घे. नाही म्हणतो तो. मस्त इथे डोक्याला लावते छान. आणि हे बघा, अशी छान सगळी फुलं मी लावून घेतलेली आहे. पिन होती आणि आईला पण खोचून दिली. आता या फुलांची मला वेणी पण करता येते. तर मी बरेच फुलं आणलेत ना, म्हटलं चला आधी वेणी करून पाहते जमते का, कारण बरेच दिवसानंतर करणार आहे मी. शंभू, घरची ब्राह्मण सभा इथे भरवायची का?
एका बाजूला का सरकून जाते?
याला ना खाली नव्हती लावली, माझीला अशीच खोचून दिली फुलं. छान दिसतात ना.
चल, काय करते?
बुचाचे फुलं आणले, त्याची वेणी करणं चाललंय. बुचाचे फुलं सगळे गोळा केले मी, माऊलींना विचारून विचारून केले की करू का घेऊ का मी इथले फुलं, म्हणे घ्या. सो गाईज, वेणी तर तयार केली आहे मी, पण ना ती अर्धीच झाली. फुलं सकाळपासून पडले होते, कोमेजून गेलेले होते, त्यामुळे वेणी दाखवते तुम्हाला. पप्पांनी जेवढी दाखवली ना तेवढीच वेणी छान आली. पुढे हे फुलं ना असे कोमेजून गेले, म्हणजे व्यवस्थित ताट नाही येते, त्यामुळे ते जमत नाही आहे व्यवस्थित. पूर्ण ही जी वेणी ना ही घट्ट राहायला हवी आहे, ती सैल सैल होऊन जाते. ए मनू, किती पक्षी गेले?
हा, म्हणजे ते व्यवस्थित फुलं नव्हते तर एवढीच माळली गेली आहे. आता ही एवढीच माळून देते आईला. हा झाले बा. छान छोटी छोटी फुलं जमा केली होती, वेणी माळली आणि दोऱ्याचा उपयोग न करता मग हो बेटा आजी. आणि लगेच सगळेजण मला येऊन विचारत होते, म्हणजे तिथे काम करणाऱ्या ज्या माऊली आहेत ना त्या, की तू काय करते, तू काय करते. म्हटलं मी याची म्हणजे बुचाचे जे फुलं आहेत ना याची वेणी गुंफते, तुला येते का? चला, शंभूची आणि पप्पाची तयारी राहिली होती त्याच्या, म्हणून आम्ही आलो होतो. सात दोनदा महाराजांचं दर्शन करायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा रूममध्ये गेले, ड्रेस चेंज केला आणि आता म्हटलं चला महाराजांचं दर्शन करायला आपल्याला ठीक आहे. कॉम्प्लिमेंट मला आवडली होती ग, कलाकार आहेस तू, आवडलं होतं मला आणि छानही वाटलं.
भक्त निवासमध्ये आहोत आम्ही आणि किती चिमण्यांचा चिवचिवाट आहे बघा. ऐकू येतंय का तुम्हाला बघा, किती सुंदर आवाज आहे. सगळे झाडं भरलेत वरती.
साठी फुलं आणली होती, मी परत वेचून आणली फुलं.
छान.
आम्ही आता परत चाललोय सगळेजण गजानन महाराजांच्या दर्शनाला. म्हणजे आजच्या दिवसातलं दुसऱ्यांदा दर्शन होणार आहे, एकादशी पण आहे आणि खेळणे बघतो शंभूसाठी.
हा डीजे डीजे.
आता शंभूसाठी रिक्षा बघणं चालली आहे, ट्रक वगैरे तर आहे, बरोबर सांगा ना. अगं बाई डीजे पण आहे का, डीजे वाली गाडी? <laughs> भारती आत्या मावशी आजीची मुलगी आहे. आम्ही आता दर्शनाला परत आलेलो आहे आणि प्रचंड गर्दी पुन्हा दिसते. काय घ्यायचं आहे? पाणी, पाण्याची टाकी आहे ती, पाणी आहे त्याच्या खाली. हे बघ कसं जबरदस्ती आणायचं असतं. चला चला. आणि आज झटकले घाण होते ना, आज झटकूनही घेतले. हो. सो गाईज, मगापासून मी सांगते सांगते असा विचार केला, राहूनच जात आहे माझं. शंभू असल्यामुळे काय होतं ना, आता मी आलो, चप्पल काढल्या आणि हात पाय वगैरे धुतले, म्हटलं दर्शनाला जाऊ, त्या आधी सांगून देते. शंभू असल्यामुळे माझं असं होऊन जातं की समाधीच्या ठिकाणी मला दर्शन घ्यायचं म्हणजे पटकन नंबर लागून तर जातो माझा, पण तिथे सगळेजण पारायण करत असता हा गोंधळ घालतो, त्यामुळे मला तिथे बसताच येत नाही, पटकन बाहेर या. आणि कारण हा गोंधळ, आजी आत्या आजी आत्या,
काल दसरा झाल्यामुळे अतिशय छान लाइटिंग केलेली आहे चारी बाजूला.
पूर्ण मंदिराला छान आहे. आम्ही छान दर्शन झालं आमचं आणि आता आलोय महाप्रसादाच्या ठिकाणी आम्ही. वा, हे पूर्ण फुल भरलेलं असतं ना, त्याला आम्ही नाही म्हणतो. आज काहीच गर्दी नाही आहे, त्यामुळे आज आम्ही म्हटलं की चला आज आपण इथेच प्रसाद घेऊ. shegaonला तुम्हाला कुठेच एक पान सुद्धा पडलेलं सापडणार नाही किंवा हे अन्नप्रसादाच्या ठिकाणी तुम्हाला खरकटं सुद्धा सापडणार नाही. इतके सगळे माऊली तत्पर असतात पुसायला झाडायला की तुम्ही नावच ठेवू शकत नाही या संस्थांना. एकादशी असल्याने स्पेशल आहे साबुदाणा, भगर, आमटी आणि केळं पण होतं, पण मी काही केळं घेतलं नाही. आणि आता सगळे शंभूचे पप्पा, शंभू, आत्या, आजी, आजोबा सगळेजण बसले. या तुम्ही पण फराळ करायला.
माझा प्रसाद घेऊन झाला आहे, त्यापर्यंत शंभूचे पप्पा त्याला धरून होते. आता मी त्याला धरते आणि तो बघा काय पसारा करतोय. मी इकडे उभी आहे. शंभूचे पप्पा फराळ करताय आणि आजी आजोबांचंही देखील झालेलं आहे. हे इकडे आम्ही इकडे. हे बा किती चालली आहे. आले. हो, असं हो, त्याला आवडत नाही एकदम हे. दादा दादा शंभू दादा आहे तो दादा. ए जाऊ नका, जाऊ नका. शंभू शंभू गंध कुठे लावलाय दाखव. आहा गंध लावलाय ना. गंध कुठे? कुंकू आले ओले. खेळा. म्हटलं की आम्ही पण सारंगाच्या लग्नाच्या वेळेला घेतला होता महाप्रसाद इथे 2020, तिसरं वर्ष चाललंय आता.
म्हणजे 2 वर्षाचा कोरोनामुळे काय.
त्यामुळे या रस्त्याला आम्ही कधीच आलेलोच नाहीये. काय पिशवीत ना पोती होती, पाडून टाकली याने. डोक्याला लावली. शंभू चालला. तिने चॉकलेट दिले ना म्हणून तिच्याकडे जायचंय. पेन देऊन दिला तिला चॉकलेटच्या साठी. आबू तिला चॉकलेट माग. गणाशी रमून जातो, खेळतो. चालला चॉकलेट साठी. की शंभू रिक्षा आणली तुझ्यासाठी. हे बघ शांत बसवणार बघ आता घ्या. आणि रिक्षेत मला बसवणार आहेस का? जाईल तिथून आजोबा काही ना काही काही ना काही घेऊन देतात जात आजोबा. आजोबा आजोबा आम्ही पण लहान मुलं आहे ना तुमचे आजोबा.
ट्रक पाहिजे.
नको. आणि आजोबा म्हणे तुला ट्रक घेऊन देऊ की रिक्षा घेऊन देऊ म्हणे. ए बाई
शंभू आत्यासोबत राहील ना दष्टपुष्टच होऊन जाईल, खात राहील कारण तो सतत.
होता. काय गाणं चाललंय? वाटलंच
शंभू आत्यासोबत राहील ना तर दष्टपुष्ट होऊन जाईल, कारण सतत काही ना काही खातच राहील तो.
दष्टपुष्ट होऊन जाईल दादा म्हणे.
अरे त्याला इतकं आवडलंय बघा.
नको देऊ बेटा, नको देऊ.
नाही तर खात.
आईस्क्रीम खायला चलता का म्हणे. नाही म्हटलं आम्ही तिला की नाही. काय वय असं वय.
तरी ही म्हणे त्याला दात नाहीये नाही.
आता आम्ही जातोय रूम मध्ये आणि आम्हाला झोपायचंय, पण आता शंभू खेळतोय आमचा आणि दुपारी पण आम्ही छान झोपलो होतो, त्यामुळे खेळू देतो, बसतो थोडा वेळ खालीच. ये रे चल. पण जेव्हा त्यांना कळतं ना की आम्हाला सामान देतात, ते मला माझ्याकडनं कामं करून घेतात, तेव्हा ते म्हणतात मग आता नाही करणार.
साधारण काजलच्या वयाचे झाल्यावर होतं असं.
हो हो हो. हे बघ, आता तर तुम्ही आमचा shegaonचा पूर्ण व्लॉग बघितला आणि तिथे ना दोन मांजरी होत्या ज्या शंभू मस्त खेळत होता, ते बघणं चाललं होतं आणि शंभूची मजा मस्ती सुद्धा होती. सो ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगसह उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.